हॅलो, पहिल्या चढाईत घणाघाती हल्ला चढवलाय जय हनुमान उचेडे संघाने आणि चढाईसाठी निघाला. संघाचा आशेचा किरण ओमकार चढाई करतोय नूतन म्हसोबा पेझारीच्या प्राणात. तर पेटतील मशाली विजतील मशाली, सूर्य कधी विझणार नाही. कोणी कितीही करा प्रयत्न पण कबड्डीवाला मोडेल पण वाकणार नाही. तर निघालाय चढाईसाठी. रसिकांच्या गळ्यातील ताईत असला एक जबरदस्त कोहिनूर हिरा मितेश पाटील अर्थातच रघु. रघुला क्षेत्ररक्षण होईल का? आणि एक मैदान गाजवलेला रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा हा मितेश पाटील, पायामध्ये धुमचक्री वादळ एक स्फोटक खेळाडू चढाई करतोय, मात्र माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर देणार पेण तालुक्याची एक्सप्रेस, एक तुफानी वेग ज्याच्या पायात. गावदेवी प्रसन्न पेण तालुक्याचा एक जबरदस्त वेग Mathur one double zero one हा वेग आहे मैदानात. तर काय घडणार काय बिघडणार या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होणार? मितेश पाटील मैदानात चमकेल का? पाहणं रंजक ठरेल. प्रयत्न छान, दिशा दर्शक केली, सातत्य छान आहे प्रयत्नामध्ये, मात्र माघार आहे. शेवटी विसल वाजली, do or die. आता मात्र बोनस पॉइंट मिळवावं लागेल किंवा स्पर्श करावा लागेल खेळाडूला, परंतु हा वेग थांबणारा वेग नाही, अनस्टॉपेबल हा वेग आहे. प्रयत्न छान आहे, खेळ चुरशीचा, प्रामाणिक खेळाडू रायगड जिल्ह्याचा मित्रांनो मितेश पाटील. मारला तर देणार. याच खेळाडूंनी मी खेळ पाहिला होता तरसे देते. क्वार्टर फायनलची लढत होती मित्रांनो. या खेळाडूंना शेवटच्या चढाईला बाद दिलं होतं आणि तो खेळाडू मित्रांनो मध्य रेषेवर फिरकत होता आणि चुकी केली नाहीये. कॅप्टन कूल अर्थातच सोहम गावण, जबरदस्त क्षेत्ररक्षण उचडेच्या माध्यमातून पाहायला गेलं.
सहा वाजायला आलेले आहेत, फक्त दहा मिनिटं बाकी आहे. चमत्कार झाला या गावात.
रुपेश, सूर्योदयाचा काल पाहिला होता, पाहायला पाहिजे होता आपण, परंतु क्रीडा रसिकांचा जोर तेवढाच आहे. अंतिम सामना पाहण्याकरता महिला भगिनी अधिक आपले रसिक क्रीडा रसिक मोठ्या संख्येने राहिले. खऱ्या अर्थाने आपली स्पर्धा यशस्वीरित्या पार पडत आहे. अंतिम टप्पा आहे. तुझ्या भाषेत हत्ती गेला आणि शेपूट राहिला. पाहूया पुढील खेळ. रुपेश बाकी.
खरोखर लाजवाब ही स्पर्धा आपण यशस्वी करून दाखवली. मान्यवर सुद्धा रात्री दोन आणि तीन वाजता इथे उपस्थित झाले, त्याच्यासारखा आनंद काय. तर घेऊन निघाले पुन्हा एकदा मैदानात. ओ हो हो, धारदार चढाया आम्हाला पाहायच्या आहेत मित्रांनो. हा येतोय एक घेऊन जातोय, तो येतोय दुसरा एक घेऊन. तर अंतिम सामना खेळत आहात हे विसरू नका. कोण होईल या स्पर्धेचा अंतिम विजेता, कुणाच्या गळ्यात माला घातली. खरोखर कबड्डीचे दर्दी रसिक वर्ग इथे आहे. चोवीस कॅरेट खरा सोना चढाईसाठी कोण होईल सर्वोत्कृष्ट खेळाडू. हो हो हो, बुचकुल्यात पडतोय काही क्षणातच. खरोखर ऑल आउट का खतरा. पेण तालुका की अलिबाग तालुका, एक तगडा खेळ पाहायला मिळेल मित्रांनो मैदानात. समीकरण बदललंय, शून्य पाच अजून खाता खोललंय नाही म्हसोबा नूतन म्हसोबा पेझारी. एक चित्त थरारक सामना, एक दिशादर्शक सामना. कंट्रोलच्या बाबतीत उचेडे संघ खरोखर जबरदस्त. हलकासा आकार देतोय संघ मैदानामध्ये. खेळ होईल चुरशीचा मित्रांनो युट्यूबच्या माध्यमातून. धन्यवाद.
Well, beginning is the half done. पूर्वार्ध आणि सुरुवातीच्या चढाया काही अंशाने जयेश गावंड धारदार करतोय, परंतु आपण जी कबड्डी खेळतोय.
बघा बघा काय खेळ आहे हो या खेळाडूकडे. वेग आहे वेग जबरदस्त. हा वादळ आहे पेण तालुक्याचा, हा वेग आहे जय हनुमान उचेडेचा आणि हा भविष्य आहे रायगडच्या उद्याच्या भविष्य. जबरदस्त खेळ.
शून्य नऊ मितेश वर्सेस जयेश. पाहूया कशा प्रकारचा खेळ याच्या पुढे होईल.
जिंदगी की इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नाती है मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. संकेत बेर्डेकर वर हा घणाघाती हल्ला असेल. कॉन्फिडन्स काय म्हणतो? मध्यरेषा भेदले की क्षेत्ररक्षण झालंय जबरदस्त, मध्य रेषेवरून फिरवलं. गंगा जमुना पाटील त्यांच्या डोळ्यातून वाहिल्या असतील. मॅच सोडू नका, रंगेल हा सामना धडाकेबाज. परंतु टायगर अभी जिंदा है. मितेश पाटील करेल कमबॅक. ओंकार पाटील, सॉरी ओंकार यांनी खरोखर रक्ताचं पाणी. दहा शून्य एका एक जबरदस्त मध्ये असा प्रश्न येईल, पहिले पंतप्रधान कोण? पहिले मुख्यमंत्री कोण, दुसऱ्याला कोण विचारत? म्हणजे पहिल्याला किती महत्व आहे मित्रांनो. भाकरवडची फायनल कोणी मारली, खूप महत्व आहे. मितेश पाटील कमबॅक करेल मैदानात. आग पेटलेली आहे, वनवा पेटलेला आहे
रवींद्र पाटील या.
आणि आपले घरचे सुद्धा पेटलेले असतील जेव्हा घरी आपण जाऊ.
बरोबर आहे.
दहा वाजलेले आहे. घराला दोन दरवाजे असतील तर मागून जाऊन आतमध्ये प्रवेश करा आणि झोपा, कारण रात्रभर आपण जागलेले आहात. मितेश पाटील उभा ठाकलाय आणि मात्र एक गुण. साकली खरोखर कॅप्टन जबरदस्त हो कर्णधार, प्रयत्न छान होता. जरा साकली ची साथ मिळाली असती तर यशस्वी झाला असता.
मन जिंकली जाते, परंतु पाच पाच चढायामध्ये हर्षल गावण आपण कमाल केलेली आहे
ती मोक्याची चढाई होती. एका चढाईमध्ये तीन गुण आणि शिवाई संघावर मात झाली.
आणि संघाला विजय श्री मिळवून दिली. अर्थात तो सामना झाला शिवाई बांध हर्षल आपण लाजवाब खेळी केलेली आहे. सुंदर. मितेश पाटील, आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून. झिरो आठ मेहनत करावी लागेल. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी. रसिक वर्ग पण पूर्ण थंडालून गेलेला आहे. हाताची घडी आणि तोंडावर बोट अशी परिस्थिती मैदानात. होतील का धारदार चढाया मितेश पाटील? धुक्यातून वाट शोधावी लागेल मितेश पाटील याला. सामना रंगतदार झालाय. उभा समोर टाकलाय, आग्र्याहून सुटका होता होता मात्र जेरबंद झाला. प्रयत्न छान होता मितेश याचा. गावाचा परिणाम मैदानावर जाणवतोय अशी परिस्थिती आहे. खेळाडूला आपल्या खेळावर भरोसा दाखवावा लागेल, कमबॅक करावा लागेल. नूतन म्हसोबा पेझारी जबरदस्त खेळी पाहायला मिळतोय. संकेत बेडेकरची खेळी काही नवीन पर्व दाखवू शकेल का? तर निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. एखादा काही चुकला असेल तर खरोखर मोठ्या दिलाना माफ करून जा, कारण आपण बोलतो शब्द लागत असतात. कारण तलवारीला धार असते त्याने मान कापते, परंतु शब्दाला धार असते त्यामुळे मन कापलं जातं. लाजवाब ही खेळी आहे. संकेत बेडेकर पुन्हा एकदा चढाईसाठी मैदानात सज्ज झाले. मी कौतुक करेन महिला भगिनींचं, खरोखर तुम्ही इथे उपस्थित राहिलेत आणि या स्पर्धेला चार चांद लावलेला आहात. जबरदस्त जय हनुमान उचेडे वारंवार चढाया करतोय. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. दोन तेरा तेरा दोन असा सामना पाहायला मिळतोय.
फायनल.
आभार, नमस्कार.
रुपेश, खऱ्या अर्थाने आमच्या मंडळाचे सदस्य सध्या पेण येथे सहशिक्षक म्हणून काम पाहत आहेत आदरणीय श्री महेंद्र जयराम पाटील यांची देखील उत्कृष्ट वाणी आहे. दुपारपासून चांगलं समालोचन त्यांच्या वतीने होत आहे. मी विनंती करतो राजू जुलकर सरांना आपण सन्मान करायचा आहे. आदरणीय महेंद्र पाटील यांचा सन्मान होत आहे राजू जुलकर सरांच्या शुभ हस्ते. आजच्या स्पर्धेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट अशी समालोचकाची भूमिका पार पाडलेली आहे, नेहमीच त्यांचं योगदान असतो. त्यांच्याकरता मायाची उबदार शाल, सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन राजू जुलकर सरांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करत आहोत. अभिनंदन महेंद्र पाटील, धन्यवाद राजू जुलकर सर. रुपेश,
खेलीमेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना, तर कोण होणार या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली? कोणाच्या गावात जाणार हे सोनेरी दोन्ही चषक? खरोखर बघावा आणि बघतच राहावा असा खेळ पाहायला मिळेल मैदानात.
हॅलो हॅलो आणि यानंतर आमच्या मंडळाचे आधारस्तंभ,
मितेश पाटील हा एक प्रामाणिक खेळाडू आहे मित्रांनो, स्वतःच्या रक्ताचं पाणी करणारा असा खेळाडू आहे.
सर्व धडाडीचे कार्यकर्ते आमचे मनोज म्हात्रे, मनोज म्हात्रे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी राजू सरांनाच विनंती करतो ना, घ्या. नाही, नाही, राजू सर यांचा सत्कार. अरे घे हो, घ्या घ्या घ्या.
राजू जुलकर सरांना विनंती आहे, आपण सन्मान करायचा आहे मनोज पाटील.
ठीक आहे, चालेल.
अप्रतिम कव्हर कॉम्बिनेशन पाहायला मिळाला. पाहूया, हिम्मत है मर्दा मदद है खुदा. संकेत पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतो. सहा एक आणि एक गुण संपादन करतोय का? पलटवार होईल का? कमबॅक होईल का म्हसोबा संघाचा? ओमकार चढाईसाठी सज्ज होतोय म्हसोबा संघाच्या पटामध्ये. सातास एक चढाई, याचाच अर्थ याच्याकरता बोनस गुण ऑन असणार. मागे परतोय पुन्हा एकदा संकेत.
खेळ होतोय चुरशीचा, नाद कबड्डीचा. हा सुद्धा एक कोहिनूर हिरा म्हणावे लागेल उचेडे संघासाठी. अनेक मैदानावरून एक जबरदस्त खेळी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
रेड ओमकार रेड. पाहूया प्रयत्नांची पराकाष्ठा. सुंदर पदलालित्य. रेड आउट, रेड आउट.
कमबॅक करतोय, दोन गुण. खेळ झालाय चुरशीचा, नाद कबड्डीचा. चौदा सात. निशांत. अजून सामन्यामध्ये जीव आहे. सहा वाजून चार मिनिटं झाली, खरोखर चमत्कार झाला. चौदा आठ, आठ चौदा. कॅप्टन कुल सोहम मैदानात सज्ज. उभा टाकला आणि बघा काय क्षेत्ररक्षण आणि रेडर रेडर बाद होतो. सुपर टॅकल, दोन गुण. ऑफिशियल जरा हात.
काही क्षेत्ररक्षण हो उचेडे संघ. निशांत लाजवाब खेळी. ही जर यशस्वी झाली असती तर आज सामन्यामध्ये मजा आली, परंतु होईल हा सामना चुरशीचा. मितेश पाटील आपल्यावर भरपूर अपेक्षा आहे, आपल्या संघाला यशाकडे घेऊन जाण्यासाठी महत्व. अजून वेळ बाकी आहे. नाम मात्र आठ गुणांच्या आघाडीने मितेश पाटील मध्ये ती धमक आहे हा सामना फिरकून देणे. जय हो हो हो. आज ही राहुल पिंडे एक्सप्रेस थांबणारी नाही. काय वेग आज धारण केला, तुफानी खेली, तशीच खेली आता मात्र करावी लागेल. मितेश पाटील उभा टाकलाय आणि मात्र क्षेत्ररक्षण जबरदस्त झालं. कव्हरच्या बाबतीत चुकी नाही. दहा गुणांची आघाडी रवी सर आपल्याला पाहायला मिळेल मैदानात. आता मात्र सावध पवित्र, चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आता मात्र पाहायला मिळाली जयेश गावणे. मगाशी जो सामना पाहिला हनुमान सॉरी शिवाई बांधण विरुद्ध जय हनुमान उचेडे. हो हो, काय क्षेत्ररक्षण जबरदस्त. निशांतचा काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं नाही. परंतु हर्षल गावण तुझं मी वारंवार कौतुक करेन, मगाचा डिसिजन तू घेतलास मित्रा, लाजवाब. मित्रांनो किती स्पर्धा महत्वाची असतो, कधीच मित्रांनो माघार घ्यायची नाही. शेवटच्या व्हिसल पर्यंत सामना रंगू शकतो हे विसरू नका. सर्वांच्या चेहऱ्यावर झोप आहे, व्यवस्थित जा मित्रांनो, घरी व्यवस्थित प्रवास करा. जाईपर्यंत सात वाजतील आम्हाला सुद्धा. उजेडात आलो आणि उजेडात जाणार आहोत. आणि अशा तऱ्हेने या स्पर्धेचा भाग्यविधाता.